हाय करा ग. हाय कर समू हाय.
पागल झाली का मग ते म्हणते
नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहे गावाकडे आणि गावाकडे मस्त अशी आज भाऊबीज साजरी होणार आहे आणि त्यानंतर आमचं गावाकडचं घर देखील मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे आमचं गावाकडचं घर आणि नवीनच बांधकाम आहे, अजून काही बांधकाम बाकी आहे, फरशी वगैरे बसवायची पण बाकी आहे. पण इथे ना खरंच खूप करमतं आणि दिवाळीच्या निमित्ताने सगळे पाहुणे एकत्र जमलेले होते, म्हणजे माझ्या सगळ्या नणंदबाई, भाचेबाई, सगळ्या त्यांच्या मुली मुलं सगळे. आणि आमच्या झा घरासमोरचं हे असं वातावरण आहे. चला आज आम्ही सगळे गावाकडे आलोय आणि मस्त असं स्वयंपाक चालू आहे. आमचा काकू आहे डाळ टाकायला. चला आता सुना फोटो काढायला, सासूबाईचा स्वयंपाक चालला. इकडं पाय एकदा हाय करा, हाय करा म्हणलं. नाही नाही, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. हा नाही, मी नंतर आवाज टाकीत असते काकू त्याला, हे आवाज नाही घेत. हा चला आज आता आम्ही आलोय गावाकडे आणि आज मस्त मला माहेरी पण जायचं आहे. म्हटलं चला गावाकडे सगळ्यांना भेटून, कारण माझ्या ज्या गावाकडच्या नणंदबाई आहेत ना, तर त्यांच्यासोबत भेटणं होत नाही आणि त्यांच्यासोबत गप्पा वगैरे मारणं, थोडंसं बोलणं बसणं पण होत नाही. त्यामुळे म्हटलं चला मग आम्ही सकाळीच गावाकडे आलो आणि इथं दिवसभर थांबून संध्याकाळी आज मी माझ्या माहेरी जाणार आहे. आणि सगळे आलेले होते, सगळ्यांना सुट्ट्या होत्या, तर लेकरं पण खूप एन्जॉय करतात गावाकडे. आणि हे आहे आमच्या घरासमोरचं असं वातावरण आणि आमचं ट्रॅक्टर वगैरे पण इथंच उभं असतं. आणि गावाकडचं घर कसं असतं, माल वगैरे कुठं पण पडलेला असतो. आता बरेच जणांना गावाकडच्या घराशी म्हणजे जे गावाकडे राहतात तर त्यांना माहीतच असेल. आणि ही लक्ष्मीपूजन मांडलेलं होतं, तर ते दोन तीन दिवस ठेवावं लागतं, कारण हा व्लॉग तुम्हाला लेट येतोय, पण हा व्लॉग आहे भाऊबीजच्या दिवशीचा. तर आमचा स्वयंपाक पण चालू आहे. तर मीराताई आमच्या ननंदताई तर मोठ्या, तर त्या देखील स्वयंपाक आम्हाला सगळ्या मिळून आम्ही स्वयंपाक बनवणार होतो. आणि आज चाललं होतं काहीतरी गोडधोड बनवूया, पण सगळेच आता दिवाळीचं फराळ खाऊन एवढे बोर झालेत ना, तर मग आमचं ठरलं की नको, मस्त अशा डाळबट्ट्याच बनवूया, तिखट मस्त सरसरीत वरण बनवूया आणि छान अशा बट्ट्या, कारण माझे भाऊ पण मला आज घ्यायला येणार होते आणि त्यांच्यासाठी पण स्वयंपाक बनवायचा होता आणि आमच्या सगळ्यांसाठी पण. इथे आता तीच आमची तयारी चालू आहे. आता मनीषा लसूण वगैरे निवडून घेते आणि काकू मसाल्याची तयारी करत आहेत. आणि काहींचे जेवणं पण चालू आहे दुपारी आणि सगळ्यांनी मिळून केलं ना की पटापट होऊन जातो स्वयंपाक आणि गप्पा छप गप्पा टप्पा मारत स्वयंपाक केला ना की अजिबात बोरही होत नाही. आता मीराताई बट्ट्यासाठी पीठ भिजून घेत आहेत आणि मी थोडंसं शूट करावं म्हटलं आणि मग लगेच कामाला लागावं. आता ह्या सगळ्या भाऊबीज वगैरे करून झाली, सगळ्यांचे फोटो वगैरे काढून झाले आणि अभय गावाकडे आला ना की त्याला मोटरसायकलच चालवायची असते, तर तो प्रयत्न करत असतो, म्हणजे शिकलाय तो आता बऱ्यापैकी. आता इथे आणि त्यानंतर ना मी ड्रेस म्हणजे साडी वगैरे चेंज करून घेतली, ड्रेस घातला, कारण ना काहीच सुधरत नाही, कारण मी थोडीशी हेवी साडी घातलेली होती. घरी आमचं भाऊबीजचा कार्यक्रम होता ना, त्यामुळे मग साडी वगैरे घालूनच आलेली होती. ड्रेस वगैरे घालून घेतला आणि म्हटलं चला आता कामाला लागावं. आणि आता मी मस्त अशी वरणाला फोडणी देते, कारण माझ्या हातचं वरण सगळ्यांना आवडतं. म्हटलं चला मीच देते फोडणी. आणि काकूनी तसा मसाला वगैरे मला चुलीवर भाजून आणि मिक्सरमध्ये आम्ही काढून घेतला होता, कारण इथं मी काळ्या मसाल्याचं वरण बनवत होतो. काळ्या मसाल्याचं वरण बट्ट्यासोबत खरंच खूप छान लागतं. चला आता वरणाला छान अशी फोडणी देऊन घेते आणि त्यानंतर मग पुढचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
आता वरणाला फोडणी तर देऊन झाली, पण मी एकदा मीराताईला म्हटलं तुम्ही एकदा बघून घ्या तर्री वगैरे आली का, आणि थोडंसं टेस्ट करून पण बघा. म्हणजे त्यांना ना खूप मोठा मोठा स्वयंपाक करायची सवय आहे आणि त्यांच्या हाताला पण खूप जास्त चव आहे. पण म्हटलं चला आजचं वरण मीच बनवते आणि त्यांची पण इच्छा होती माझं माझ्याच हातचं वरण खाण्याची, तर मग त्यांना टेस्ट करायला सांगितलं. तरी ते आमचं वरण थोडंसं फिक्कं झालेलं होतं, म्हणजे थोडं कमी तिखट झालेलं होतं. तर परत वरून थोडीशी फोडणी टाकली आणि मस्त असं झणझणीत वरण बनवलं. त्यानंतर बट्ट्याचं जे पीठ आहे ना ते देखील भिजून तयार होतं. त्यानंतर त्याचे गोळे बनवून घेतले. आणि ना आम्ही ज्या बट्ट्या आहे ना तर त्या इडली पात्रामध्ये बनवतो, म्हणजे बरेच जण बनवत असतील कारण त्यांना खूप मस्त होतात. पाण्यातील ज्या बट्ट्या आहे ना तर त्याचा जो अर्क आहे ना तो सगळा पाण्यातच उतरतो आणि बट्ट्याची चव थोडीशी कमी होते, पण मग इडली पात्रातील थोडेसे फास्ट पण होतात आणि चवीला देखील अतिशय छान लागतात, म्हणून मग इडली पात्रातीलच बनवत असतो. चला आता चालू आहे कामं आमचे आणि पटापट स्वयंपाक आवरून घ्यायचा होता. त्यानंतर म्हटलं थोडीशी शेतामध्येच पण चक्कर मारून यावी आणि झाडाला किती पेरू वगैरे आलेले आहेत ते पण बघून यावं. आम-, आणि आमच्या दारासमोरच मस्त असे पेरूचे लिंबाचे झाडं आहेत. आता डाळबट्टीचा स्वयंपाक म्हटलं ना की त्यासोबत लिंबू आलंच, तर मी आता ताजे ताजे लिंबू आणि आता बट्ट्या लावून दिलेल्या आहेत इडली पात्रामध्ये. त्यानंतर आता झाडून वगैरे आणि आता ना झाडून वगैरे सगळं घ्यायचं बाकी होतं. आता थोडा स्वयंपाक तर झालेला होता, झाडझूड वगैरे करून घेतली आणि बाहेर आले पेरू तोडण्यासाठी. तर एवढे सुंदर पेरू आलेले होते, खूप पिकलेले होते आणि काही कच्चे पण होते. आणि मी म्हटलं चला आता माहेरी पण थोडेसे घेऊन जावे आणि इथे पण थोडेसे ताजे ताजे पेरू खावे. ताजे पेरू खाण्याचा जो आनंद आहे ना तर तो पण भारीच आहे, म्हणून म्हटलं चला थोडेसे पेरू तोडूनच घ्यावे. आणि छान छान पेरू आलेले होते, लटकलेले होते. आणि आम्ही ना खास असा आकडा बनवून घेतलेला आहे त्यासाठी. हा पेरूमध्ये आकडा घालायचा आणि थोडंसं त्याला पीळ द्यायचा, म्हणजे पेरू लगेच खाली येतात. आणि मी हा प्रयत्न कधी केलेला नव्हता, पण म्हटलं चला आज आपण पण थोडंसं शिकून घेऊया. तर एवढे पेरू मी तोडले आणि पेरू पेरू खरंच खूप गोड आहेत. आणि गावाकडे मग हेच तर असतो, हाच आनंद असतो, कुठल्याही झाडांची ताजी ताजी फळं खायला भेटतात. आमच्या तिकडे डाळिंब आहे, मोसंबी, सीताफळ, लिंब हे सगळे म्हणजे बऱ्यापैकी फळं आहेत. संत्रा देखील आहे आणि शेतातील मुगाच्या शेंगा पण होत्या ताज्या ताज्या. सगळं काही शेतात म्हटलं ना तर सगळं भेटतं आणि ताजं ते आपल्याला खायला भेटतं आणि ताजं खाण्याचा आनंद तो काही वेगळाच असतो. आणि आता इथे पेरू वगैरे तोडून घेते आणि लगेचच आता भैया आणि सौरू मला घ्यायला येणार आहेत. ते आल्यानंतर मग त्यांचे जेवणं वगैरे झाले की आम्हाला निघायचं आहे, कारण मग खूप लेट पण होत होतं. म्हटलं चला थोडेसे पेरू तोडून घेते आणि मग लगेचच बाकीची तयारी करून घेते. स्वयंपाक तसा आमचा झालेलाच आहे.
आणि आता पेरू वगैरे तोडून झाल्यानंतर काकू आता चुलीवरती बट्ट्या तळणार होत्या, तर आमचे चूल पेटवण्याचं काम चालू होतं, कारण चुलीवर बट्ट्या तळलेल्या अतिशय क्रिस्पी क्रंची लागतात आणि चव देखील छान लागते. म्हटलं ज- काकू म्हणे मी बसल्या बसल्या बाहेर बट्ट्या तळून घेते, तर गॅसवरती नको तळायला, म्हणून मग आता काकू तळून घेणार आहेत. आणि हे सगळे मंडळी बसलेले आहेत, कोणाच्या गप्पा चालू आहे, कोणाचे फटाके फोडणं चालू आहे, अशी असते गावाकडची मज्जा. आणि मी तिकडे लिंबू तोडून आणत आहे, कारण डाळबट्टीसोबत खायला ताजे ताजे लिंबू. त्यानंतर सौरू भैया आले, त्यांना जेवायला वाढलं. साधा सिंपल डाळबट्टी आणि पापड तळलेले होते, त्यानंतर कांदा लिंबू, अतिशय छान हे जेवण लागतं. अर्चनाताईंनी त्यांना जेवण वाढलं आणि सगळेजण आता जेवायला बसलेले आहेत. आणि जेवण झालं की मग आम्ही लगेच निघणार आहोत. आणि इकडे गरमागरम बट्ट्या पण काकूच्या तळणं तळणं चालू आहेत आणि आमच्या भाऊंचं काम देखील चालू आहे, जनावरांना काहीतरी चारा वगैरे ते टाकत होते. आणि संध्याकाळ झालेली आहे. त्यानंतर आता शरयू आणि माझ्या नंदेचा मुलगा माझा भाचा, हे दोघं गाडीमध्ये मस्त बट्ट्या खात होते गरम गरम. आणि शेजारीच बैल आणि असं वातावरण गावाकडचं बघायला आणि अनुभवायला खरंच खूप छान वाटतं. आणि आता थोड्याच बट्ट्या तळायच्या बाकी होत्या, काकूंना आम्हाला पण जेवायचं होतं, पण काकू म्हणे तुम्ही जेवून घ्या आणि त्यानंतर आमचे जेवणं होतील, कारण मला निघायचं होतं आणि मग खूप जास्त लेट होत होतं, त्यामुळे मग आम्ही जेवायला बसलो. आणि यांच्या पण गप्पा चालू आहे इथे.
करमत किती छान गावाकडं. सगळा परिसर. हाय. शिकल्या आज सगळ्या. होय, सगळ्या शिकल्या म्हणलं आता. मेरा तर रील्स चालू करू आता गावाकडं.
आव. ए पोराला पहा रील्सवाले.
चला तर मग असा होता आमचा गावाकडचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा. आमचं गाव कसं वाटलं, घर कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. मस्त असं वरण, डाळ, बट्टी. तुम्ही पण या सगळेजण जेवायला. भेटूया पुन्हा एकदा, बाय. आणि जेवण झाल्यानंतर ह्या मुलांचं असं गच्चीवरती खेळणं चालू होतं, फटाके उडवणं चालू होतं आणि सगळ्यांचा मस्त असा धिंगाणा चालू होता. आणि गच्चीवरून आमचं हिरवगार शेत अशा पद्धतीचं दिसतं. चला या मुलांच्या धिंगाण्यासोबत इथेच व्हिडिओला एंड करूया. भेटूया परत एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.